ओ पप्पा, हा कसला किडा आला इथं? हो.
काय घरात ठेवू नको रोशन.
हा बघा.
असं काय करतो तू?
आईला घ्यायला आलो आता इकडं. आई तिकडे आहे उभी. हे बघा, गरम गरम वडे निघतायत. सिलेंडर संपलाय, तर सिलेंडरवर चाललोय. दुष्काळात 13वा महिना. हे बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे आता 7 वाजलेत आणि पाणी आलंय, तो पाणी भरतोय आता. खालचा पाणी पूर्ण खाली झाला होता, तो आता भरून घेतोय. टाकी पण अर्धी खाली झाले, ती पण भरायची. आता पाईप लावून डायरेक्ट भरून टाकू ती. अंगण पण साफ करून घ्यायचं आज. काल घर साफ केलं, आज अंगण साफ करून घेऊ. आई पण येणार थोड्या टायमामध्ये, तर तिला पण घ्यायला जायला लागेल. नाही ना फोर्स तेवढा कमी फोर्स आहे पाण्याला, तर वरती टाकीमध्ये चढत नाही. बघू आता. आई आले वाकरू फाट्यावर, तिला जातो जरा घ्यायला, कारण त्याला सकाळची गाडी भेटणार नाही. आईला घ्यायला आलो आता इकडं. आई तिकडे आहे उभी. काहीतरी सामान घेते. मी सकाळसाठी जरा नाश्ता घेतोय, वडापाव गरम गरम काढतायत दादा. हे बघा, गरम गरम वडे निघतायत. नाश्ता वगैरे केला आहे, आता निघतोय इकडून. गरम गरम वडापाव खाल्ले एक एक आणि पप्पांसाठी घेतले. पाऊस पण रिमझिम रिमझिम परत सुरू झाला थोडा. धुकावा किती आलाय वरती?
आपला गावच जंगलात आहे. आता रोड तरी आहे, पहिला 1-1 तास चालायला लागायचा वाकरूळ फाट्या परत.
आलो आईला घेऊन, दिवाबत्ती केले आईनी आताच, आणि लगेच मागच्या साईडला झाडलोट करायला सुरुवात केले. लय घाण झाले. हे बघा.
बाई माझ्या मग कशाला इकडे मांडून ठेवले मग? नव्हत्या उचलायच्या तर. वजन म्हणजे काय, किती किलो आहे? 20 किलो
जास्त.
हो.
केल्याशिवाय हाय काय? आता कसा काम केला एकदम गांडूळ बघा. कामं झालीत आता. मागचं अंगण पण साफ करून घेतलंय. इकडे थोडं राहिलं ते आई आता घेते साफ करून. हा बघा, अंगण पूर्ण साफ झालं आता, मस्त वाटतंय. आता आंघोळी करून घेतो. सगळी कामं संपवून झालीत आता. हा, ब्लॅक टी. गॅस पण संपला, जायचं आणायला. या. नाही नाही, इकडे नाही झालं इकडे. हा, इकडे आज धुवून काढलाय मस्त. शिल्पा परवा येईल. आज आई आली, आता उद्या राकेश, उद्या राकेश. एक एक सिलेंडर संपलाय, तर सिलेंडर चाललोय. दुष्काळात 13वा महिना. हे बघा, संचितला घेऊन चाललोय सोबत. पावसाने पण परत सुरुवात केली. संचा, अंगुकडे आहे बघ गाडी, तिथं घेऊन ये.
बसायचं पाहिजे.
अरे बकऱ्यांनो, बकऱ्यांनो, यो बकऱ्यांनो.
हा.
फायनल झाला आता सिलेंडर घेऊन. भेटला, मला वाटतं टाइम लागेल, पण नाही, लगेच झालाय. आता निघतोय लगेच. तो संचा, निघूया. आम्ही गेलो ना तेव्हापासून गाडी बंद आहे, अजूनपर्यंत बंदच आहे. अजूनपर्यंत कोण आलाय नाही बनवायला. तर ट्रेनवरनं कोण आला तर. एक टर्न दोन टर्न मध्ये संपवला पाहिजे होता.
आता आलोय सिलेंडर घेऊन घरी. आता एक टेन्शन तर गेलाय सिलेंडरचा. इकडे त्याला आपल्या जागी पोचवलाय. आता भूक लागली, आता जेवून घेतो. जेवणामध्ये आज आहे भात, भाजी आहे, आता गरम केलंय, डाळ गरम होते. तर भात, डाळ आणि भाजी बटाट्याची. जरा बाहेर आलोय फेर फटका मारायला. पाऊस उघडलाय तर तुम्हाला आमचा वाडा दाखवतो. इथेच आहे पुढं. ही चिंच आहे एवढी मोठी, हिच्यावरची लय चिंच खाल्लीत आम्ही लहानपणी. ते बघा धबधबे सुरू झालेत, पण जायला भेटणार नाही. ही एक चिंच आहे, ह्या चिंचेवरती आम्ही लय खेळायचो, कारण की ती बारकी चिंच आहे. वाड्यात गुरं नाही वाटतं, मोकाट सोडलीत वाटतं चरायला. वासरू आहे, गाय नाही, फक्त एक वासरू आहे, बाकीची गुरं चरायला गेलीत. आमचा एकदम जुना वाडा, त्यानंतरला परत हा बनवलायच नाही, कुडान घातलेलं आहे. वाड्यात आल्यानंतर एकदम वास एकदम मस्त येतो शेणाचा. वाड्याच्या इकडे आलो आता, अण्णा आलेत गाय पाजायला, तिकडे आले. आणि वातावरण बघा कसं आलं, एकदम मस्त, सगळीकडे धुका आलाय बघा. मगाशी गेलो तो वाडा बघायला तेव्हा एक पण गाय नव्हती, आता गाय आली.
गायची भानगडी वेगळी आहे रे. आता वासरू सोडला का परत पानवर. मामा किती वाजता गेला?
2 वाजता, 2 वाजता गेला. चला आरतीला. भजनाच्या आधी आपले नालवाले नाल चेक करतायत, बरोबर वाजते की नाही. वाजते ना बरोबर?
लावतोय तिला, चढवतोय आता.
फुलपाखरू बघा किती मोठा आहे.
दोन आहेत, खाली पण एक बारका.
तुला डिझाईन बघ कशी आहे.
ए खाली एक बारका आहे बघ.
हा वेगळा आहे. ओ पप्पा, हा कसला किडा आला इथं?
तो काय घरात ठेवू नको रोशन.
हो. हा बघा.
असं काय करतो तू? काढून टाकतो.
काय आहे पण हा?
मला वाटतं तो मांस नाही का हे करून घेतो तोच किडा आहे.
तो नाही.
मग मग असं काय तोंड बघ त्याचा कसा आहे.
अपरिचित वाला.
हा बघ ना, कुणाला त्याला बघायला बोलू ना, काय बोलतो त्याला. ह्या पप्पाला जे पाहिला ना.
पुढं बघ कसा आहे.
हा हो, मग तेच म्हणते हो.
जे मी काढतो झाडून.
थांब, तू नको वाढूस.
नाही नाही, मी नाही काढत, पण हा पुढं
ते झाडून काढतो काय?
मला तेवढं तोच किडा आहे बघा. तुम्ही हात लावून बघा, तिथे काठी काहीतरी घ्या बघा.
झाडून काढतो ना.
काठीने काढा तो.
काठीने असू बोलते काठी हे काय.
आणि बाहेर बघा बाहेर.
बघ बघ, तोच किडा आहे का रे तो? बघ केवढसा झाला.
अपरिचित वाला शेंबडासारखा आहे पण तो.
हा?
शेंबडासारखा होतोय.
ए मग तो पण तसाच असतो बाबा.
मग पडला का?
परत नाही यायचं ना?
लागला दूर टाकला तिला.
हा. आरती जशी नाही संपली तसा लगेच भजन सुरू केला आणि भजन चांगला एकदम रंगला. आई मजा आली ना?
चांगला चांगला झाला.
मस्त आला एकदम.
आता सवय नाही ना, तर घसा एकदम म्हणजे हे
जोरात बोलायचा आणि मागून हे करतात ना, एकदा बोलायचं नंतर मागून वडायला मजा येते एकदम.
हा, वाढायला.
तर बघ आता हा व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.